श्री सिद्धिविनायक क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित चिकोडी या संस्थेचे निपाणी शाखेच्या वतीने शनिवार दिनांक 28/9/2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता श्री व्यंकटेश्वर मंदिरमध्ये ग्राहक मेळावा संपन्न झाला. यावेळी निपाणी नगरपालिकेचे नगराध्यक्ष सौ सोनल कोठाडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, त्याचबरोबर chairman Sanjay Adke, vice chairman Krishna Bhosale व साहिल शहा, सुमित सासने, सचिन चौगले, पंकज रायमाने, श्रीमती प्रणाली मानवी, संतोष कोटेवाले, श्रीमती सपना पारीख, सागर मिरजे, राजेश पाटील, सर्व संचालक मंडळ, निपाणी शाखा, सल्लागार समिती आणि कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीत ऋतुजा पोळ यांनी सादर केले. सूत्रसंचालन व स्वागत परिचय सागर मिरजे यांनी केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व भारत मातेचे फोटोपूजन करण्यात आला. प्रास्ताविक भाषण प्रणव मानवी यांनी केले. सूचना व सलाहा मनोगत साहिल शहा, पंकज रायमाने, शैलेंद्र पारेख यांनी केले. संघाचे मोबाईल ॲपवरची माहिती शुभम शेळके यांनी व्हिडिओद्वारे माहिती सांगितले. त्यानंतर इन्शुरन्सबद्दलची सुद्धा माहिती, संपूर्ण माहिती मोहन शिंदे यांनी दिली. नूतन नगराध्यक्ष व उपाध्यक्ष तसेच उपस्थित मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. त्यानंतर माननीय सोनल कोठाडिया मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर अध्यक्षीय भाषण संजय आडके यांनी केले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता व आभार व्यक्त सचिन चौगले यांनी केले. सर्व कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. यावेळी संस्थेचे सभासद, खातेदार, ठेवीदार, कर्जदार व बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
माता की, बोलो भारत माता की.
इकडे समोर जरा इकडे बघा सगळेजण समोर.
याच्या ग्राहक मेळाव्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी आपल्या या संस्थेचे चेअरमन माननीय संजय अडके, त्याचप्रमाणे आपल्या या संस्थेचे उपाध्यक्ष कृष्णा भोसले सर, तसेच प्रमुख अतिथी म्हणून आपल्या निपाणी भागाच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा सौ सोनलताई कोटडिया, तसेच उपस्थित आपल्या या निपाणी शाखेचे चेअरमन साहिलजी शहा, उपस्थित सर्व संचालक, सर्व सल्लागार व उपस्थित सर्व आपल्या या संस्थेचे ठेवीदार व कर्जदार.
आपणाला सांगायला आनंद होतोय की आम्ही या चौथ्या वर्षात पदार्पण करत आहोत. या बँकेची स्थापना 2003 साली माननीय संजय अडके यांच्या अध्यक्षतेखाली चिकोडी येथे सुरू झाली. निपाणीमध्ये ही शाखा ज्यावेळेला 2021 साली सुरू करण्याचं त्यांनी नियोजन केलं, त्यावेळेला त्यांच्या मनात एक निपाणीमध्ये ही शाखा सुरू व्हावी, आपल्या सिद्धिविनायकांच्या मार्फत आपल्या या निपाणी भागामध्ये जे आपले त्यांची एक विशेष धडपड अशी होती की या भागामध्ये जे छोटे छोटे व्यापारी आहेत, या छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना आपल्या बँकेतून कर्ज पुरवठा असू दे किंवा आणखी काही सुविधा असू दे, त्या मिळाव्या व त्यामधून त्यांनी हा उद्योगधंदा व्यवसाय त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्हावा हा एक दृष्टिकोन ठेवून ही संस्था आपल्या निपाणीमध्ये सुरू केली.
सहकारी क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित चिकोडी ब्रँच निपाणी. तर या सोसायटीचे मेन चेअरमन श्री संजय अडके साहेब, व्हाईस चेअरमन श्री कृष्णा भोसले साहेब, सर्व संचालक मंडळ तसेच निपाणी डायरेक्टर टीम, सर्व स्टाफ या सर्वांचे मी इथं स्वागत करतो. आपण आपल्या या ग्राहक मेळाव्याला आज निपाणी नगर अध्यक्ष सौ सोनल राजेश कोटडिया, आम्ही त्यांना सोनलबेन म्हणतो, तर यांची विशेष उपस्थिती आज आपल्याला लाभलेली आहे. त्या अतिशय ॲक्टिव्ह व स्ट्रॉंग असे एक व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा आज विशेष इथं आपल्याला लाभलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. तसेच उपनगराध्यक्ष श्री संतोष सांगावकर तसेच सर्व नगरसेवक व इतर सर्व मान्यवरांचे मी मनापासून स्वागत करतो. आज मला सांगताना खूप आनंद होतोय की हे या सोसायटीचे यशस्वी चौथ्या वर्षात पदार्पण आहे.
तुम्ही मोबाईल ॲप्लिकेशन करू तो बघू शकता असा. आता डिजिटल इंडिया आपल्या सर्वांकडे स्मार्टफोन असते. बसल्या बसल्या तुम्ही जे डेबिट करता, क्रेडिट करता, त्या ट्रान्झॅक्शन तुम्हाला मोबाईलमध्ये देऊ शकते. अदर बँक इन्शुरन्स आणि गॅस बिल, तुम्ही आपल्या जे सिलेंडर गॅस असते तुम्ही मोबाईलला ऑनलाईन करू शकता, पेमेंट करू शकता असता. आपल्या तुमचं जे इन्शुरन्स असते, तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये जे खात्यामध्ये पैसे असतात त्या तुम्ही इन्शुरन्स बिल करू शकता. अदर बँक तुम्ही ट्रान्झॅक्शन करू शकता असा. बँक डिटेल तुम्हाला लागली तर तुमच्या अदर बँक असतात, कुठलेही बँक असून ते आपल्या सिद्धिविनायकच्या तुमच्या खात्यामध्ये पैसे असतात, तुम्ही अदर बँकला ट्रान्झॅक्शन होता बिल NEFT करू शकता, तरी पण चालते तुम्हाला. लँडलाईन आणि prepaid bill, Airtel digital, dish TV, Sun Direct, जे तुमचं डिजिटल जे पेमेंट करता तुम्ही आमच्या बँकेच्या ॲपमधून मागे करू शकता असा. आता रिचार्ज करा असं तुम्हाला मोबाईल रिचार्ज बसल्या बसल्या तुम्ही मोबाईल रिचार्ज करू शकता असा. याला चार्जेस एवढी नसतात, कमी असतात. हा तुमचं बिल चार्जेस असते.
QR code statement. आज आमच्या एवढे कस्टमर आहेत, जे सगळे भाजीपाला कस्टमर आहेत, त्यांना असं एवढे बेनिफिट आहे QR code. जसं तुम्ही गुगल पे, फोन पे यूज करता, त्या पद्धतीने आमच्या बँकेचं स्पेशल QR code पण आहे, तर तुम्ही यूज करू शकता. असा त्याला काय जसं सेव्हिंग अकाउंट असते, मोबाईलवर ट्रान्झॅक्शन, तर QR code सगळ्यांना ऑनलाईन पेमेंट करू शकता. भाजीपाल्यांना इतकं त्यांना सवलती झालेलं आहे की आता समजा कॅशलेस वगैरे जर थोडं कमी असतात तर मोबाईल बँकिंगला ऑनलाईन ट्रान्झॅक्शन बेनिफिट काही मेसेज होतो, याचा तुम्ही फायदा भरपूर मग घेऊ शकता. असं आज पत्र QR code heavy transaction भरपूर कस्टमर आहे आजपर्यंत केलेले, का पिग्मी कस्टमर असले, लोन कस्टमर असले, त्या पिग्मी तुम्हाला पण भरू शकता, इन्शुरन्स भरू शकता, ट्रान्झॅक्शन करू शकता, ऑनलाईन पेमेंट करू शकता, सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
आता फक्त 11% लोकांच्यासाठी इन्शुरन्स आपला पोहोच झालेला आहे. कारण अमेरिकामध्ये सगळ्यांना इन्शुरन्स आहे. विदाऊट इन्शुरन्स, इन्शुरन्स नसेल तर तिकडे जॉब भेटत नाही. सो इन्शुरन्सचं महत्व म्हटले तर सगळ्यांना कव्हर द्यायची का? फर्स्ट ऑफ ऑल, आम्ही असलेला टाइम असू दे किंवा नसलेला टाइम असू दे, आमचं लाईफ, आमचं फॅमिली, जे काय आमचं लाईफस्टाईल चालू आहे, आम्ही नसलेल्या टाइमला पण सेम लाईफस्टाईल चालायला पाहिजे. त्याच्यासाठी इन्शुरन्स गरजेचा आहे. आम्ही असू दे नसू दे, फर्स्ट ऑफ ऑल ते. सेकंड ऑफ ऑल, आमचं 80C benefit, tax benefit, tax बेनिफिटसाठी आपल्याला इन्शुरन्स पाहिजे. हा दोन महत्वाचा पॉइंट आणि खूपच आहे महत्वाचा पॉइंट आहे. फक्त संक्षिप्तमध्ये मी सांगालो, हा दोन महत्वाचा पॉइंट सांगालो मी तुम्हाला. थर्ड पॉइंट, आमचं मॅक्स लाईफच कशाला? एवढं 24 इन्शुरन्स कंपनीज आहे भारतात, मॅक्स लाईफ कशाला? फर्स्ट ऑफ ऑल, मॅक्स लाईफमध्ये
भोसले मॅडम यांनी व्यासपीठावर यावं विनंती करतो. एक मिनिट.
का म्हणजे माझ्या नॉलेजमध्ये कॉमर्स स्टुडंट आहे, शेअर होल्डर म्हणजे एक मालकच असतोय. हे सिद्धिविनायक कोऑपरेटिव्ह आम्हाला दाखवून दिले की आम्ही बी शेअर होल्डर आहे, आम्ही मालक आहे म्हणून. आणि थोडक्यात सांगायचं, आताच प्रथम जे भाषण केलं की जातीवादचा कोऑपरेटिव्हचं बँकेचं होतं हे होतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे पूर्वी जे कोऑपरेटिव्ह बँक होते, खरं तर जातीवाद न सांगता एक राजकारण बँकेचं चालत होतं कोऑपरेटिव्ह बँक. म्हणजे कुठल्या पक्षाचा माणूस आहे कुठल्या पक्षाला द्यायचं असं होतं. कदाचित त्या पक्षाचा ते प्रचार बी केला तर कॅबिनमध्ये बोलून त्याला ताकीद देत होती की असं असं तुला मी नोटीस लावून देऊ, तुझ्यावर हे करू. पण ज्या टायमाला सिद्धिविनायक बँकेचं कोऑपरेटिव्ह बँकेचं म्हणजे त्यांचा व्यवहार बघितला, खरं म्हणजे एक कम्युनिकेशन काय असतं कॉमर्समध्ये, customer with manager with the director bodies, तर एक घरगुती आपुलकीपणा असतंय. तुम्हाला.
पिग्मी वगैरे अतिशय म्हणजे आताच एक दादाने सांगितलं की कोऑपरेटिव्ह जगतामधली एक अभिनव अशी बँक असेल की ती आपल्याला घरच्यासारखी वाटावी.
कारण इतर बँकेचा जर अनुभव बघितला तर तिथल्या मॅनेजरला भेटायचीच अगोदर भीती असते, पण आपल्या एक आगळे वेगळे जर मॅनेजर आहेत की रस्त्यावर कुठे भेटले तर एका मित्रासारखे भेटणारा एक मॅनेजर आणि खरोखर इथला स्टॉप जो आहे अतिशय आनंदी, चेहऱ्यावरती कायम हास्य आणि सगळ्यांचं अतिशय आदरानं स्वागत करणारं असा इथला एक मोठा स्टॉप आहे. आणि सगळ्यांना आदरानं बोलवून पहिला पाणी प्या. आणि जरी मला वाटते आपल्या सिद्धिविनायक बँकेची जरी इमारत लहान असेल तर इथलं हृदय फार मोठं आहे, कारण सर्वांना सामावून घेण्याची ताकद या बँकेमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय कमी कागदपत्रांमध्ये आणि कुठल्याही आडव्या तिडव्या सह्या न घेणारी बँक, म्हणजे अनेक बँकेचा मी व्यवहार बघितला तर त्या पानावरती वाकडं तिकडं इकडं तिकडं करून सह्या घेऊन मग पैसे देणारी बँकेपेक्षा इथं माणसाची विश्वासार्हता ओळखून देणारी पहिली बँक आहे. आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या निपाण्याची ग्रामदेवता आणि ज्या आपल्या स्थानदेवतेपाशी बसलेल्या त्या व्यंकटरायाला विनंती करतो की दिवसादिवस ही बँक वाढत जावो आणि असंच छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना हे मोठं करण्याचं जे संकल्प या बँकेने घेतलेला आहे ते दिवसेंदिवस वाढत जावो अशी प्रार्थना करून माझ्या शुभेच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
या बँकेचं एक वैशिष्ट्य आहे की इथला स्टाफ अतिशय सुंदर आहे. सुंदर म्हणजे रूपाने नाही तर कामाच्या स्वरूपात. <laughs> तर म्हणजे सेवा किंवा कुठल्याही गोष्टीला लगेच त्याचं उपाय केला जातो किंवा त्याचं काय असेल ते नियोजन केलं जातं आणि लोन लगेच मंजूर होतं. व्यापाऱ्याला आयुष्यभर भांडवल कमीच पडत असतं, त्यामुळे लोन लगेच मंजूर होतं इथं. आणि मला तरी त्याचा चांगला अनुभव आलेला आहे. आणि मेन तुमचा स्टाफ हाच खरा मानबिंदू आहे बँकेचा आणि तो उत्कृष्ट आहे.
गोष्ट म्हणजे तुमच्या मागं कोण बोलतो जरा 2 मिनिटं बोलू नका, 2च मिनिटं. तुमच्या बँक ह्या संघाबद्दल, या संस्थेबद्दलच बोलते. ह्या संस्थेचं जे नाव आहे ते मला खूप छान आणि रास्त आणि खूप चांगलं वाटलं. पहिलं तर त्यांनी सिद्धी म्हणजे सगळ्या कामांची सिद्धी व्हावी, पूर्तता व्हावी आणि कुठल्याही विनायकाचं नाव म्हणजे कुठल्याही विघ्नांची ती विघ्न तिथं येऊ नये, विघ्न तिथं संपावीत म्हणून ह्याचं हे जे नाव आहे त्या नावासाठी मला पहिल्यांदा आलेलं, ज्या वेळेला पत्रिका हातात आली त्याला पहिल्यांदा वाटलं की किती सार्थ नाव आहे आणि सार्थ नावाबरोबर सार्थ काम आहे आणि त्या कामासाठी तुमच्या सगळ्यांची पोचपावती मला टाळ्यातनं पाहिजे. ह्या नावानंतर मला आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं वाटतं की म्हणजे कुठलीही संस्था आणि कुठलंही काम करताना सर्वप्रथम महत्त्वाचा असतो तो विश्वास आणि सहकार्य. जे सहकार्य आत्ता सगळ्यांच्या अभिप्रायातनं आपल्याला मिळालं आणि जे सहकार्य ही पतसंस्था लोकांना देते ते सहकार्य महत्त्वाचं आहे. कुठलीही संस्था चालवताना त्याच्यातला व्यवहार पारदर्शी असला पाहिजे आणि एकमेकांच्याबद्दल विश्वास असला पाहिजे.
श्री व्यंकटेश्वराच्या पावन सानिध्यामध्ये आपल्या श्री सिद्धिविनायक सौहार्द सहकारी संस्थेच्या निपाणी शाखेच्या ग्राहक मेळाव्यासाठी व्यासपीठावर उपस्थित निपाणीच्या प्रथम नागरिक, निपाणीच्या नगराध्यक्षा माननीय सौ सोनलताई कोटडिया, उपनगराध्यक्ष सांगावकर साहेब, आपल्या संस्थेचे मुख्य शाखेचे सर्व संचालक मंडळ, भगिनीनो, माननीय सर्व नगरसेवक, पत्रकार मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन वैयक्तिकरित्या मला पुष्कळ फारच आनंद होत आहे. आमच्या संस्थेचं हे निपाणी शाखेचं चौथं वर्ष आहे. ही संस्था सुरू निपाणीमध्ये 4 वर्ष झाली. बहुधा संस्था प्रारंभ होत असताना निपाणी शाखेच्या त्यावेळी असाच एक आम्ही कार्यक्रम केला होता, सगळ्यांना बोलवलं होतं. पण त्यानंतर मी अनेकदा येत असतो या निपाणी शाखेमध्ये, कामानिमित्त, मीटिंग निमित्त सारखं येत असतो. त्यावेळी जे संस्थेमध्ये जे ठेवीदार आलेले असतात किंवा ग्राहक आलेले असतात त्यांच्याबरोबर बोलणं होतं. पण ज्यांच्या आधारावर ही संस्था सुरू आहे, ज्यांच्या सहकार्याने ही संस्था सुरू आहे, ते सर्व ठेवीदार असोत, कर्जदार असोत, त्यांना भेटण्याचा एक संदर्भ मिळावा, त्यांना भेटण्याचा एक मौका मिळावा, ह्या दृष्टीनं हा आता ग्राहक मेळावा आयोजित केलेला आहे.
सिद्धिविनायक क्रेडिट सोसायटी बँकेतर्फे आपल्या कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे. मला आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम दिलेला आहे. त्यानिमित्त आपल्या चिकोडीचे सिद्धिविनायक बँकेचे चेअरमन संजय आडके यांनी हे आपल्या बँकेमध्ये जे आज आपल्या बँकेला.